गणपती बाप्पा.
नेहमी नवनवीन समाजोपयोगी उपक्रम राबवत शिर्डीसह पंचक्रोशीत आपली आगळी वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या सरकार फाउंडेशनच्या वतीने गणेशोत्सवनिमित्त दरवर्षी पर्यावरणपूरक व प्रदूषणमुक्त उपक्रम राबविले जातात. यापूर्वी देखील कृत्रिम तलावांची संकल्पना राबवत सरकार फाउंडेशननं गणेश मंडळांना आणि गणेश भक्तांना आपले गणपती त्या तलावात विसर्जन करण्याचं आवाहन केलं होतं. त्यास उदंड प्रतिसाद मिळाला होता. मात्र त्याचवेळी सरकार फाउंडेशनच्या सदस्यांना तलावाच्या भोवताली पवित्र निर्माल्यासाठी झालेला प्लास्टिक पिशव्यांचा वापर पाहून नवीन संकल्पना सुचली आणि ती त्यांनी यावर्षी प्रत्यक्षात आणत तब्बल 10,000च्या वर कापडी पिशव्या शिर्डीतील प्रत्येक घरी पोहोचविण्याचा संकल्प केला असून गणपती समोरील प्रसाद आणि पवित्र निर्माल्य ह्या कापडी पिशवीत भरून सरकार फाउंडेशनच्या सदस्यांकडे जमा करावे, असं आवाहन सरकार फाउंडेशननं किरण बोर्डे यांच्यासह सदस्यांनी केलं असून या स्तुत्य उपक्रमाची सुरुवात आज शिर्डी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश दिघे, माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर, माजी उपनगराध्यक्ष विजयराव जगताप, शिवसेनेचे तालुका प्रमुख संजय अप्पा शिंदे, माजी नगराध्यक्ष अलकाताई शेजवळ, तानाजी गोंदकर, सुजित गोंदकर, सचिन शिंदे, सचिन कोते, सचिन चौगुले, सुरेश आरणे, सचिन तांबे, गणेश गोंदकर, चेतन कोते, सुधीर शिंदे, राहुल कुलकर्णी, किरण बर्डे यांसह मान्यवरांच्या उपस्थितीत झाले.
आपल्या लाडक्या गणरायाचे आपल्या सर्वांच्या घरी आगमन झालेले आहे. त्यामुळे अतिशय उत्साहवर्धक आणि जल्लोषपूर्ण वातावरण आपल्या शहरामध्ये आणि सर्व कुटुंबामध्ये आहे. परंतु हा गणेशोत्सव साजरा करत असताना कुठेतरी आपण या समाजाचं, या पर्यावरणाचं काहीतरी देणे लागतो, अशी काय भावना आपल्या शहरातील काय अनेक युवकांमध्ये आहे, अनेक मंडळांमध्ये आहे. यातील एक युवकांचं एक मंडळ म्हणजे सरकार फाउंडेशन. या मंडळाचं खरंच कार्य कौतुकास्पद असं आहे. त्यांनी मागच्या वर्षी आपण जे विसर्जन होतं, जे पर्यावरणपूरक व्हावं याच्यासाठी ह्या सरकार मंडळ जे आहेत यांनी अतिशय चांगल्या प्रकारे शिर्डी नगरपालिकेला मदत केली होती. किंबहुना विसर्जनाचा कार्यक्रम जो आहे तो त्यांच्याद्वारेच पार पडलेला होता. याही वर्षी त्यांना आपण दिलेलं प्रोत्साहन किंवा त्यांना असलेली पर्यावरणाप्रती प्रेम असेल, प्रेरणा असेल, यातून त्यांनी पुन्हा एकदा नगरपालिकेला आणि संपूर्ण शहरवासियांना हा गणेशोत्सव जो आहे तो पर्यावरणपूरक व्हावा यासाठी मदत करण्याचा त्यांनी निर्धार केलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी आज जे आपण शिर्डी नगर परिषदेद्वारे एक गणेश विसर्जनासाठी एक पर्यावरणपूरक गणेश कुंड केलेला आहे, त्याची जाहिरात म्हणून, त्याबाबत जनजागृती म्हणून त्यांनी आज हा रथ तयार केलेला आहे आणि या रथाच्या माध्यमातून ते जनजागृती करत आहे. त्यासोबतच जे काही निर्माल्य असतं, हे निर्माल्य बऱ्याचदा नागरिक प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये टाकतात, तळ्यात, ओढ्यात, नाल्यात अशा पद्धतीने ते टाकतात आणि प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये असल्यामुळं ते कुजत नाही आणि ते तसेच वर्षानुवर्ष पडून राहते. त्यातून पर्यावरणाची आणि पाण्याची मोठी हानी होते.
याला उपाय म्हणून या युवकांनी एक पर्यावरण स्नेही अशी एक पिशवी तयार केलेली आहे आणि त्याचं आज आपण या ठिकाणी उद्घाटन या रथाचं आणि या पिशवीचं अनावरण केलेलं आहे. मी खरं तर अशा सगळ्या शिर्डीतल्या युवकांचं निश्चित कौतुक करतो शिर्डी नगर परिषदेच्या वतीने. अशी पर्यावरण प्रती त्यांचा असलेला लगाव, प्रदूषण मुक्तीसाठी त्यांचा असलेली धडपड, त्यांचा असलेला प्रयत्न हा निश्चितच कौतुकास्पद आहे. इतर युवक सुद्धा आपल्याला या कार्यक्रमामध्ये अनेक प्रकारे सहकार्य करत असतात, या पुढे देखील करतील अशी मी आशा व्यक्त करतो आणि सर्वांना या गणेशोत्सवाच्या पुन्हा एकदा लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कालच गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि सगळे गणेश भक्त अतिशय मनोभावे गणरायाचं सगळे पूजा अर्चा करत आहेत. आणि या शिर्डी शहरामध्ये सरकार युवा फाउंडेशनच्या वतीने एक चांगला उपक्रम राबवण्यात आलेला आहे की जे काही निर्माल्य असतं ते निर्माल्य एकत्रित करून शिर्डी नगर परिषदेकडे त्याचा त्या ठिकाणी ज्या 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 ठिकाणी गणपती विसर्जनाची शिर्डी नगर परिषदेने व्यवस्था केलेली आहे त्या ठिकाणी सर्व गणेश भक्तांनी गणेश मूर्तीबरोबरच ते निर्माल्याचं सुद्धा त्या पिशवीमध्ये टाकून त्या ठिकाणी एकत्रित गोळा केलं पाहिजे, अशी चांगली कल्पना या सरकार युवा फाउंडेशनच्या वतीने किरण बुरुडे आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी या ठिकाणी आणली आणि ते घरोघर या निर्माल्य गोळा करण्यासाठी पिशवीचं वितरण करणार आहे. हा त्यांचा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. शिर्डीमधील सर्वच गणेश मंडळ अतिशय चांगले वेगवेगळे उपक्रम दरवर्षी या ठिकाणी राबवत असतात आणि तरुणामध्ये प्रबोधन होतंय. पर्यावरणाची काळजी म्हणून हा सगळा विषय प्रबोधन म्हणून त्यांनी पुढे आणलेला आहे. त्यांच्या या सरकार युवा फाउंडेशनच्या उपक्रमाला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आवाहन करतो की सगळ्यांनी या पिशवीमध्ये निर्माल्य टाकून विसर्जनाच्या दिवशी शिर्डी नगर परिषदेच्या ठिकाणी वृंदावन बंदर व्यवस्था केलेली आहे त्या ठिकाणी गोळा करून आणून द्यावं, ही माझी सर्व गणेश भक्तांना विनंती आहे.
काल गणपती बसले, त्यानिमित्ताने इथले जे कार्यकर्ते आपल्या शिर्डीच्या, त्यांनी जे पण आपण कचरा करतो किंवा जी पण घाण होती गणपती पाशी, तिच्यासाठी त्यांनी त्या पिशव्याचं नियोजन केलेलं आहे. सगळ्या गणेश भक्तांना आणि सगळ्या मंडळांच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना विनंती करतो, ज्या पिशव्या घेऊन त्याच्यामध्ये जी पण निर्माल्य राहील ते पिशवीमध्ये टाकून व्यवस्थित नगरपालिकेच्या गाडीमध्ये टाकावे विनंती करतो.
ही संकल्पना आम्ही मागच्या वर्षी गणेश विसर्जनासाठी कृत्रिम कुंडाचा एक उपक्रम राबवला होता. त्यामध्ये शिर्डीतील सर्व नागरिकांनी अतिशय सुंदर प्रतिसाद दिला होता. परंतु संध्याकाळी ज्यावेळेस निर्मल्याचं जी कुंड आम्ही बनवली होती त्या ठिकाणी प्लास्टिक पिशवीचा अतिशय जास्त प्रमाणात वापर झालेला होता. त्यामुळे आमच्या सरकार फाउंडेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी यावर्षी निर्णय केला की यावरती काहीतरी मात झाली पाहिजे. पर्यावरणाला ही पिशवी हानिकारक आहे आणि प्रदूषण मुक्तसाठी आपल्याला ही सर्व भूमिका घ्यावाच लागेल. त्यामुळे यावर्षी आम्ही निर्मल्या टाकण्यासाठी कापडी पिशवीचा आपण अनावरण करून आज त्याचा वाटप सर्व शिर्डीकरांसाठी करत आहोत. सर्व शिर्डीतील नेते, आमचे मार्गदर्शक शिवाजी वनकर यांनी देखील आम्हाला या ठिकाणी सहकार्य केलं. त्याबद्दल मी सर्व शिर्डीकरांचे त्यांचे आभार व्यक्त करतो आणि सर्व शिर्डीकरांना आम्ही आवाहन करतो की सरकार युवा फाउंडेशनच्या माध्यमातून जी निर्माल्यासाठी कापडी पिशवी देण्यात येत आहे त्या कापडी पिशवीमध्येच आपण निर्माल्याला टाकावं व गणेश विसर्जनासाठी यावर्षी देखील कृत्रिम कुंडाचा आम्ही संकल्प राबवलेला आहे. आणि माननीय शिर्डी नगर परिषदेचे आमचे मार्गदर्शक मुख्याधिकारी सतीशजी दिघे साहेब यांनी कायमस्वरूपी सरकार युवा फाउंडेशनची ही मागणी त्यांनी मान्य केली. मी त्यांचे देखील आभार व्यक्त करतो व कायमस्वरूपी शिर्डीकरांसाठी पर्यावरण पूरक कृत्रिम कुंडाचा त्यांनी त्या ठिकाणी निर्धार केला आणि शिर्डीकरांसाठी ती कुंड या ठिकाणी पुढे अशीच राहण्यासाठी कायमस्वरूपी कुंड त्यांनी उपलब्ध करून दिले, त्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि सर्व शिर्डीकरांना आवाहन करतो की आपण या उपक्रमास प्रतिसाद द्यावा. सर्व शिर्डीकरांसाठी आम्ही जो सर्वे केला होता त्यानुसार आम्ही या सर्व पिशव्या त्या अधिक आम्ही उपलब्ध केलेल्या आहे, जेणेकरून वाढ जर झाली असेल तर त्यांना देखील ही पिशवी आम्ही पोहोचवण्याचा आमच्या पदाधिकाऱ्यांनी निर्धार केलेला आहे आणि या पिशव्या स्वतः आमचे पदाधिकारी घर टू घर पोहोचवणार आहेत. त्यामुळे कुठलीही आपल्याला शंका व्यक्त करू नये आणि आपल्याला जर पिशवी भेटली नाही तर आपण सरकार युवा फाउंडेशनच्या कोणत्याही कार्यकर्त्याशी संपर्क साधला तर आपल्या घरापर्यंत आम्ही ती पिशवी पोहोचवण्याची जबाबदारी ही आमची राहील.
माननीय स्वतंत्रवीर लोकमान्य टिळक साहेबांनी जो गणेश महोत्सव चालू केला त्या गणेश महोत्सवाचं आज पूर्ण भारतभर, महाराष्ट्रभर याचं आज या ठिकाणी सार्वजनिक मंडळ, त्यानंतर घरगुती गणपती उत्सव हा प्रत्येक घराघरात साजरा होत असतो. हा साजरा होत असताना प्रामुख्याने आज सरकार फाउंडेशनच्या वतीने शिर्डीमध्ये जे भारताचे लाडके पंतप्रधान स्वच्छ अभियान जे राबवलं होतं त्याचीच एक अनुसूची म्हणून त्यांनी या ठिकाणी प्रदूषणमुक्त गणेश महोत्सव या ठिकाणी साजरा होण्यासाठी त्यांनी एक सरकार फाउंडेशन एक पाऊल पुढे आणलेलं आहे. ते म्हणजे त्यांनी ज्या गणेश महोत्सवामध्ये आपण निर्मल असतं, म्हणजे हार असतील, फुलं असतील, काही प्रसाद असेल, हा सर्व काही जो आपण नदीमध्ये, त्यानंतर नाल्यामध्ये किंवा आपण ओढ्यामध्ये किंवा तळ्यामध्ये किंवा पाटामध्ये आपण अशा वेगवेगळ्या ठिकाणी याचं निर्मल या ठिकाणी आपण टाकत असतो. तर त्याची सर्व शिर्डीकरांनी या ठिकाणी त्यांनी एक पाऊल पुढे येऊन सर्व महिलांनी आणि सर्व गणेश महोत्सव जे काही मंडळ असतील त्यांनी या पिशवीचा लाभ घ्यायचा आहे. ही पिशवी आपल्या घरोघरी पोहोचणार आहेच, पण नाही मिळाली तर शिर्डी नगर पंचायत आपण या ठिकाणी संपर्क करायचा आहे आणि हे सर्व निर्माल्य या ठिकाणी शेवटच्या दिवशी या ठिकाणी आणून ठेवायचं आहे, जेणेकरून शिर्डी नगर पंचायत हे सर्व निर्माल्य या ठिकाणी विल्हेवाट करील अशी मी सर्व गणेश मंडळाला विनंती करतो व सर्व शिर्डीचे नागरिक आहेत मी त्यांना देखील विनंती करतो का आपल्या घरी ही पिशवी पोच होणारच आहे, पण नाही मिळाली तर त्यांनी ही पिशवी शिर्डी नगर पंचायतला या ठिकाणी संपर्क करायचा आहे आणि शेवटच्या दिवशी जे सर्व निर्माल्य गोळा होईल त्यांनी ते या पिशवीमध्ये निर्माल्य या ठिकाणी आणून ठेवायचं आहे अशी या ठिकाणी मी विनंती करतो. व माझ्या वतीने माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुरेशदादा विखे पाटील यांच्या सर्वांच्या वतीने मी सर्व गणेश मंडळ व सर्व नागरिकांना गणेश उत्सवाच्या या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच सरकार फाउंडेशनचे जे काही किरण बोराडे व त्यांचं मित्रमंडळ असेल यांनी हा उपक्रम राबवला, मी त्यांचे देखील खूप आभार मानतो आणि त्यांना देखील खूप खूप शुभेच्छा देतो.
सरकार फाउंडेशन शिर्डी शहराच्या वतीनं पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा व्हावा या कारणाला धरून आज शिर्डी शहरामध्ये त्यांनी कापडी पिशव्यांचं वाटप सुरू केलेलं आहे. त्या कापडी पिशव्यांच्या वाटपाच्या प्रसंगी आज आम्ही सगळेजण या ठिकाणी उपस्थित होतो. यामागचा त्यांचा उद्देश अतिशय स्वच्छ आणि शहराला पुढे घेऊन जाणार आहे. यामध्ये प्लास्टिक पासून मुक्ती व्हावी, प्लास्टिकला बंदी असतानाही प्लास्टिकचा मोठ्या प्रमाणात शहरामध्ये वापर होतो, तो प्लास्टिकचा वापर थांबावा आणि पर्यावरणाला जे पूरक आहे अशी जिचा विनाश होऊ शकतो, जी जळाली तर तिचा राख होऊ शकते, म्हणजे ती नाशवंत आहे, तिचा नाश झाल्यानंतर तिचा कुठलाही त्या ठिकाणी अपाय होणार नाही, म्हणून ती पिशवी आम्ही या ठिकाणी पाहिली. अतिशय पातळ आणि मजबूत अशा प्रकारची ती पिशवी आहे, कापडाची पिशवी आहे. या पिशवीच्या माध्यमातून त्यांचा जो संदेश होता तो लोकांपर्यंत जाईलच, परंतु माझी सर्व शिर्डी शहरातील सर्व गणेश मंडळांना देखील विनंती आहे, आपण असेच जे सामाजिक समाज हिताचे उपक्रम आहे त्या उपक्रमांचा अवलंब करावा. काही दिवसांपूर्वी पर्यावरण पूरक गणपती मूर्तीचं देखील या ठिकाणी त्या स्टॉलचं उद्घाटन झालेलं होतं. असे वेगवेगळ्या माध्यमातून जसं ग्रीन अँड क्लीन शिर्डीच्या माध्यमातून सर्वत्र शहरामध्ये झाडं लावण्यात आलेली आहे, नगरपालिकेच्या माध्यमातून स्वच्छतेचा मोठा या ठिकाणी कार्यक्रम राबवला जात आहे. तसंच आज सरकार फाउंडेशनच्या वतीने देखील हा पर्यावरण पूरक पिशव्यांचा हा उपक्रम हाती घेतलेला आहे. वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या संघटना असतील, गणेश मंडळ असतील, वेगवेगळे काय असतील, आमच्यासारखे पक्षाचे पदाधिकारी असतील किंवा शहरातील अधिकारी असतील, त्यांनी एक असं प्रोग्राम तयार करून व्यवस्थितरित्या लोकांपर्यंत घेऊन जावा आणि शिर्डी शहराला जगातलं सर्वात सुंदर शहर बनवावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो आणि सरकार फाउंडेशनला खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. ओम साईराम.
हो, या आणि
आज सरकार युवा फाउंडेशन तर्फे अत्यंत स्तुत्य उपक्रम आपल्या शिर्डी शहरामध्ये आयोजित केला. गणपती बाप्पाचं निर्माल्य टाकताना जो प्लास्टिक पिशवीचा वापर होतो त्याऐवजी त्यांनी या पर्यावरणपूरक अशा पिशवीचा वापर करण्यासाठी शिर्डीकरांना उपलब्ध करून दिली. त्याबद्दल या सरकार फाउंडेशनचे खूप खूप आभार. आजकालच्या ह्या गणेशोत्सवाच्या यामध्ये असे स्तुत्य उपक्रम त्यांनी राबवले आणि कायम किरण भाऊंचं मंडळ हे असे उपक्रम राबवत असतं, त्यासाठी त्या मंडळाचे खूप खूप आभार. आणि शिर्डीकरांनी या पिशवीचा वापर करून आपलं सर्व निर्माल्य नगरपालिकेच्या ताब्यात द्यावं अशी मी त्यांना विनंती करतो.
सरकार युवा फाउंडेशन शिर्डी शहर 2024 गणेशोत्सव. मागच्या वर्षी आम्ही शिर्डी नगर परिषद यांच्या वतीने एक कृत्रिम कुंड या ठिकाणी करण्यात आलेला होता आणि मागच्या वर्षीच्या प्रमाणे त्या ठिकाणी खूप निर्माल्य आणि कचरा त्या ठिकाणी खूप झालेला होता. तर आम्ही सरकार युवा फाउंडेशनच्या वतीने 2024ला या ठिकाणी निर्धार केला की यावर्षी आपण काहीतरी नवीन आणि कापडी पिशव्याचा वापर करून आपण घरोघरी शिर्डीतील सर्व नागरिकांना ती पिशवी पोहोचवू आणि त्या गणपती बाप्पाच्या समोर जे निर्माल्य होतं ते निर्माल्य आपण त्या प्लास्टिक आपलं कापडी पिशवीत टाकावं आणि ते त्याचे आम्ही चांगल्या प्रकारे विल्हेवाट लावू. आणि आलेल्या सर्व मान्यवरांचे मी सरकार युवा फाउंडेशनच्या वतीने हार्दिक हार्दिक आभार मानतो व थांबतो.
आज सरकार फाउंडेशनच्या मार्फत उपक्रम आखलेला आहे की पर्यावरण पूरक असं ज्या वस्तू आहे, ज्या गणेश उत्सव काळात ज्या विसर्जनाच्या वेळी ज्या ज्या वस्तू असेल त्यांनी एक पिशवी तयार केलेली आहे. आणि सर्व गणेश भाविकांना एक विनंती राहील की सर्वांनी आपलं जे जे वेस्ट जे जे निर्माल्य राहील ते निर्माल्य आपल्या त्या पिशवीत देणे. आणि अजून एक त्यांचं कौतुकास्पद विषय आहे की ते स्वतः तिथं त्या तळ्याच्या तिथं मुलं राहणार आहे, जेणेकरून दुसरं कोणालाही द्यायचं नाही, त्यांच्या ते गोळा करून ते योग्य त्या पद्धतीने योग्य त्या ठिकाणी विल्हेवाट लावणार आहे. त्याबाबत त्यांचे खरोखर मनापासून आभारच आहे, कारण असे सामाजिक उपक्रम घेणं आत्ताच्या युवकांना हे जमत नाही. आत्ताचा युवक हा वेगळ्या पद्धतीने वेगळ्या पायंड्यात चाललेला आहे, परंतु यांचा आदर्श घेऊन अनेक युवक या माध्यमातून सामाजिक उपक्रम घेतील अशी मी एक सर्व युवकांना अपेक्षा करतो. तसेच माननीय नगर परिषदेचे सीओ यांनी जे तलावाची उपलब्धता करून दिली त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो व सर्व भाविकांना गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
या गणेश उत्सव काळामध्ये सगळ्यात जास्त जे प्रदूषण होतं ते पाण्याचं होतं आणि हीच बाब लक्षात घेऊन सरकार फाउंडेशनच्या वतीनं आमचे किरण भाऊ बोराडे यांनी एक संकल्पना या ठिकाणी राबवण्याचं ठरवलं आणि एक पर्यावरणपूर्वक अशी निर्माल्य गोळा करण्याची एक पिशवी तयार केली, जेणेकरून जे पाण्याचं प्रदूषण या गणेश उत्सव काळामध्ये होत असतं, कारण बरेच लोक निर्माल्य गोळा करून प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये पाण्यामध्ये ते सोडत असतात, तर ते टाळण्यासाठी या ठिकाणी सरकार फाउंडेशनच्या वतीने ही बॅग प्रत्येक घरामध्ये वितरित करण्यात येणार आहे. आणि यासाठी मी सरकार फाउंडेशनच्या सर्व कार्यकर्त्यांचं कौतुक करतो, कारण मागच्याही वर्षी त्यांनी मूर्त्यांसाठी जे तळं बनवून आपल्या पर्यावरणासंदर्भातली जी तीव्रता आहे ती व्यक्त केली होती आणि पुन्हा एकदा त्यांनी यावर्षी देखील या बॅगची निर्मिती करून पुन्हा एकदा पर्यावरणासाठी आपल्या काय करता येईल हे दाखवून दिलेलं आहे. आणि प्रत्येक मंडळाने याचा आदर्श घेऊन अशा पद्धतीने पुढे आपल्या पुढील काळामध्ये असंच काहीतरी करावं असं मी सर्वांना आपल्या माध्यमातून विनंती करतो.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 4. आमचा संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007. खुशखबर, खुशखबर! शिर्डी शहरातील स्मार्टफोन व होम अप्लायन्सेससाठी विश्वसनीय ठिकाण म्हणून नावलौकिक असलेले गंगवाल अँड सन्स शिर्डी घेऊन आले आहेत गणेशोत्सवानिमित्त खरेदीवर भव्य ऑफर. आता करा नवीन मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्स खरेदीचा श्री गणेशा, तेही भरघोस ऑफर्सने. गंगवाल अँड सन्समध्ये विविध नामांकित कंपन्यांचे smartphones, mobile accessories, refrigerators, washing machine, AC, smart TV, home theatre, laptop, water purifier, deep freezer, VC cooler आणि सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. खास गणेशोत्सवानिमित्त मोबाईल एक्सचेंज ऑफर, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस डिस्काउंट व कॅश ऑफर, तेही 0% व्याजदरावर.
आमच्याकडे उपलब्ध फायनान्स सुविधा: Bajaj Finance, TVS Credit, Home Credit, Samsung Finance, IDFC Bank आदी. तेव्हा आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला आणि आपल्या मनपसंत वस्तूची खरेदी करा. आमचा पत्ता: शाखा क्रमांक 1, Gangwal and Sons, gate number 4 जवळ, फुल मार्केट, शिर्डी. शाखा क्रमांक 2, Gangwal and Sons, Hotel Shanti Kamal, Nagar Manmad Road, Shirdi. आमचा संपर्क क्रमांक 8329641919, तसेच 7030641919.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSCB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.